jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल. राज्यात फसवणुकीच्या घटना प्रचंड वाढत आहेत. चोरटे वेगवेगळे आमिष दाखवून नागरिकांची लाखो रुपयांची लूट करत आहेत. अशातच आता फसवणुकीसंदर्भात एक मोठी बातमी समोर आली. पिंपरी चिंचवडच्या सायबर गुन्हे शाखेने एक मोठी कारवाई केली. चायनीज नागरिकांच्या संपर्कात राहून सायबर फसवणुकीसाठी आपले बँक खाते पुरवणाऱ्या चित्रपट निर्मात्याला पिंपरी चिंचवडच्या सायबर गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्या आहेत. या प्रकरणात शहाऐंशी लाखांपेक्षा अधिक रुपयांची फसवणूक झाल्याचे उघडकीस आले. तसेच आणखी अनेकांची फसवणूक झाली असल्याची शक्यता आहे. त्यानुसार पोलीस तपास करत आहेत. फिर्यादी यांनी यूट्यूबवर शेअर केलेल्या स्टॉक मार्केट संदर्भातील व्हिडिओखाली व्हॉट्सअॅप लिंकवरून गुंतवणुकीचे आमिष दाखवणाऱ्या ॲबॉट वेल्थ नावाच्या ॲपवर नोंदणी केली होती. सुरुवातीला पाचशे रुपयांची गुंतवणूक करून त्यांना काही दिवसात पाच कोटी पंधरा लाखांचे प्रॉफिट असल्याचे दाखवण्यात आले. पण पैसे काढण्याचा प्रयत्न करताच विविध चार्जेसच्या नावाखाली पैशांची मागणी होऊ लागली. त्यावरून संशय बळावल्यानंतर त्यांनी सायबर पोलीस ठाण्यात सत्तावन्न लाख सत्तर हजार सहाशे सत्तर रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार दाखल केली.
महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.